चला, सकाळी सकाळी एक पार्सल जे आहे ते रिसीव्ह झालेलं आहे.
स्टडी करते, ट्युशनला जाऊन स्टडी करते. मला टाइम पण तर पाहिजे. मी मोबाईल बघेल, मी TV बघेल.
Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मस्त सकाळी इथे पियाच्या टिफिनची तयारी चाललेली आहे. कालच डोक्यात प्लॅन करून ठेवला होता की आज काय काय बनवायचं आहे, म्हणून सकाळी उठलं ना की अगदी आपण असं क्विक जे आहे ते कामाला लागतो. आणि जर आपलं ठरलेलं नसलं की काय बनवायचं आहे, मग जे आहे मुलांना विचारावं लागतं की काय बनवू, त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स नाही आला किंवा ते नेहमी अनहेल्दी ज्या गोष्टी असतात ना त्याच आपल्याला सजेस्ट करतात की हे बनव ते बनव. आणि म्हणजे मी असं माझं जनरली ठरलेलं असतं की जसं तिला पास्ता पण खूप आवडतो, तर मग मी तिला ट्राय करते की एखाद्या वीकमधून एकचदा पास्ता द्यावा, नाही तर मग एखाद्या वीकमध्ये तर डायरेक्ट गॅपच घेते, देतच नाही. एक माझं ठरलेलं असतं की तिला मॅगी खिचडी जी आहे ती बनवून द्या आणि एखाद दिवशी पराठा असतो. तिला शेवभाजी खूप आवडते, तर हे ठरलेलं असतं. पण जेव्हा एखाद दिवशी काही अवेलेबल नाही आहे मग तेव्हा काहीतरी असं डोकं चालवावं लागतं आणि अशा नवीन भाज्या पण ज्या आहेत त्या ट्राय कराव्या लागतात. पिया जेव्हा म्हणजे लहान असताना तेव्हा ती सिनियर ज्युनियरला होती ना, तेव्हा ती भेंडीची भाजी, गवारची भाजी या सगळ्या भाज्या खूप आवडीने न्यायची. पण आता तिला भेंडी, गवार, गिलकी हे काहीच नसतं, म्हणजे ती खाते पण घरी खायला आवडतं, टिफिनमध्ये खायला तिला बिलकुल आवडत नाही. त्यामुळे ते 2-3 ऑप्शन जे आहेत आपले ते कमी झाले, कारण त्या तिघं भाज्या अशा असतात ना की आपण त्या सुख्या देऊ शकतो त्यांना. चला असो, आज मी तिला आलूचा पराठा बनवून देणार होती आणि मी सकाळीच जे होते बटाटे उकडून घेतले होते. आमच्यासाठी मी आलूचाच पराठा बनवणार आहे, पण आता फक्त मी पियासाठी बनवेल आणि आमच्यासाठी दुपारी मी गरमागरम बनवून घेईल. तर मी आता फक्त एक जो होता तो बटाटा चुरून घेतला, त्यामध्ये कांदा वगैरे सगळं मिक्स केलं आणि जे काही आपले सुके मसाले असतात ते थोडे त्यामध्ये घातले. थोडा चाट मसाला वगैरे त्यामध्ये टाकला ना की मग थोडी चटपटीत चव येते छान आणि पूर्ण पराठा मग खाऊन टिफिन खाली होऊन घरी येत असतो. सो चाट मसाला ना कुठल्याही पराठ्यामध्ये तुम्ही टाकला ना तरी खूप छान लागतं आणि आमचूर पावडर पण आहे, ते पण थोडं टाकलं तर अजून छान खट्टा-मिठ्ठा असा फ्लेवर येतो. सो मी ट्राय करते की तिच्या याच्यामध्ये जे आहे थोडं टाकून देते मी. तर मी नॉर्मल जे होते ते सगळं मिक्स करून घेतलं, म्हणजे मधलं सारण बनवून घेतलं आणि जसं चपातीचं पीठ भिजतो त्यामध्येच जे आहे फटक्यात आहे जो हा बटाट्याचा पराठा बनवून घेते. कधी कधी काय होतं ना की जसं तिला ह्या वीकमध्ये पण बटाट्याचा पराठा दिला आहे, नेक्स्ट वीकमध्ये पण द्यायचा आहे, तर काय होतं ना म्हणजे सेम सेम असं वाटतं मुलांना की रिपीट होतं आहे. मग मी त्या सिच्युएशनमध्ये काय करते की एखाद वेळा पिवळी बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आणि मग ती भाजी त्याच्यामध्ये भरायची. जसं मी आता हे नॉर्मल सारण भरलं तसं भाजी भरायची, किंवा मग एखादा असं पण करते मी की बटाटा डायरेक्ट पूर्ण पिठामध्ये चुरून घ्यायचा आणि तसं पूर्ण मॅश केलेलं जे पूर्ण तसं पीठ बनवायचं आणि मग त्याचा पराठा जो आहे तो लाटून घ्यायचा. जसं आपण मेथी किंवा पालक असते ते एकत्र करून आपण पीठ भिजतो तसं. सो हे 3 प्रकारचे एकाच बटाट्यापासून आपण 3 वेगवेगळे पराठा बनवून घेऊ शकतो आणि तिघांची चव ना वेगवेगळी असते. जरी बटाटा सेम असला ना पण तरी त्या पराठ्याला जी असते ना ती चव वेगळी येते. चला आता पराठा तर माझा इथे लाटून झालेला आहे, शेकला की आजचं काम झालं. तिला टोमॅटो केचप किंवा दही वगैरे फ्रेश अवेलेबल असतं तर मग मी तिला दही पण देऊन देते.
पण काय होतं ना की लॉंग ब्रेकसाठी जर दही द्यायचं आहे ना, मग थोडा विचार करावा लागतो. त्यामुळे पण जनरली टमॅटो केचपच दिला जातो किंवा मग जर ग्रीन चटणी अवेलेबल असली तर मग ग्रीन चटणी पण ती घेऊन जाते आणि थोडं तेल लावून छान क्रिस्पी शेकला की मग टिफिनमध्ये तो छान लागतो.
ओ राव पिया रे चनन छोरी खनके रहूंगी तेरी बनके ओ रांझा तेरा जिया रे टटर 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 टटर। ओ नाच के समोसे ओ राव पिया रे.
छोटा बेबी सारखं का वागतोस तू? छोटा बेबी बनायला का? डन.
ओके. वेणी घालायची होती.
चलो दोस्तो.
वेणी.
नाही.
मॅम बोलतात.
मम्मी केस कट करेल अजून एवढे. आता मी केस कट केले तरी वेणी घालायची तर कसं काय चालेल? मी एवढे
नाही वेणी.
नाही, जाऊ दे. टीचरना म्हणून माझी मम्मा उद्या केस कट करणार आहे म्हणून. म्हणजे मला तर रागच आला डायरेक्ट की आता एवढे लहान केस असून पण दोन वेण्या म्हणजे पोणी घालायची, त्याच्यानंतर त्याच्याही वेण्या घालायच्या आणि त्याच कंटाळा मला वाटत होता. म्हणजे सकाळी खूप हेक्टिक होऊन जातं म्हणून मी तिचे केस जरा कट केले होते. जरी 2 इंच कट केलेत पण झाली ना थोडी हाईट कमी झाली केसांची. आणि तरीही आता टीचरने तिला सांगितलं की वेणी घालून यायची, आधी पोणी घालायची नंतर वेणी घालायची, हे सगळं म्हटलं तिला. म्हटलं आपण आता परत केस कट करूयात. म्हणजे कसं आहे की तिला एकचदा मोठा झटका देण्यापेक्षा पियाला मी तेव्हाच ठरवलं होतं की आता थोडे 1-2 इंच कट करायचे आणि मग पुढच्या वेळेला अजून 1-2 आठवड्यानंतर जे आहे ते 1-2 इंच अजून कट करून घ्यायचे आणि असं दोनदा केल्यानंतर बरीचशी हाईट कमी होऊन जाईल. आणि असंही कुठे बाहेर जायचं नाही आपल्याला कट करायला, सो पैसा म्हणा किंवा मग टाईम म्हणा, काही बाहेर जाऊन आपल्याला इन्व्हेस्ट करायचा नाही आहे. सो आता बघते, आता मनावर घ्यावं लागेल आणि परत एकदा पियाला म्हणून जे आहे तिचे हेअर कट करावे लागेल. चला असो, पिया फायनली स्कूलला गेलेली आहे आता आणि आता फक्त मी आणि माझं घर निवांत एकदम. चला, सकाळी सकाळी एक पार्सल जे आहे ते रिसीव्ह झालेलं आहे आणि मी ओपन करून ठेवलं आहे त्याला. तर यामध्ये आहे, मी काही दिवसापूर्वी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी जे आहे ना वॅक्स हीटर मागवण्याचं जे आहे ते विचार चालला आहे. तर ते कदाचित मी 2 आठवड्यापूर्वी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, पण काही करू ऑर्डर करू ऑर्डर करून राहूनच जात होतं. तर मी हे I think 325 रुपये म्हणजे 320 की 315 रुपयाचं जे आहे ना, तर हे एवढं मागवलेलं आहे. यामध्ये बरेच वेगवेगळे ऑप्शन होते की म्हणजे फक्त वॅक्स हीटर पाहिजे किंवा मग त्याच्यासोबत जे आहे जो स्पॅच्युला असतो फक्त तेवढं पाहिजे किंवा मग जो त्याची वॅक्सची क्रीम असते हॉट वॅक्स ते पाहिजे असं. तर मी सगळ्यांना सर्च करून करून एक चांगलं असं जे आहे ते किट पूर्ण मागून घेतलं, ज्याच्यामध्ये मला हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे वॅक्स जे आहेत ते मिळालेले आहेत. हे आपण गरम करून यूज करतो हे ते माझ्याकडे मी नेहमी जे आहे अशाच, म्हणजे मी कोल्ड वॅक्स कधी यूज करत नाही, हॉट वॅक्सच यूज करते. मग ते हनी वॅक्स असो किंवा मग ॲलोवेरा वेगवेगळे. सो असे जे आहेत ते हे अर्धा किलोचे असतील मे बी, अर्धा किलोचा एक डब्बा, असे दोन जे आहेत ते वेगवेगळे मिळालेले आहेत. सोबत हे काही स्ट्रिप्स आहेत, ह्या स्ट्रिप्स मिळालेल्या आहेत. मी जास्त करून यांना यूज करत नाही. जे जीन्सचे कापड असतात ना, मी खूप जेव्हा स्टार्ट केलं ना तेव्हापासून माझ्याकडे तेच कापड आहे, मी त्यांना यूज करते. सोबत हा एक असा एक स्पॉन्ज जो आहे तो मिळालेला आहे क्लीन करण्यासाठी आणि एक स्पॅच्युला आहे असा. तर एवढं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे वॅक्स हीटर जे आहे ते मिळालेलं आहे. आता बघूयात हे काय चालतं की नाही चालतं म्हणून. याच्यामध्ये ना म्हणजे मला असं वाटतं की हे ना थोडं असं मोठ्या साईजचं आहे, फक्त असं एवढं, म्हणजे हे पुढचा भाग नाही, फक्त एवढंवाला पण मिळतं. मग त्याच्यामध्ये ना मग तेच सेपरेट जे होतं ना ते 250 275 पर्यंत ते एकटंच जात होतं. म्हटलं मग त्यापेक्षा 325 रुपयापर्यंत हे सगळं जे आहे ते पण घ्यावं. सो मी हे मागून घेतलं पूर्ण सेटमध्ये. तर हे अशा पद्धतीने आहे. याच्यामध्ये जे आहे ते आपण हे वॅक्स टाकून ठेवू शकतो आणि उरलं तरी असंच असं झाकून ठेवायचं, म्हणजे पुन्हा पुन्हा काढायची गरज नाही. इथे ऑन ऑफचं एक बटन दिलेलं आहे आणि वर्क करतं की नाही ते आपण करून बघू. पण सध्या तरी मला असं वाटतंय की मी पहिले काय करायची ना, मी डबल बॉयलरच्या मेथडने जे आहे ते यूज करायची, म्हणजे खालच्या पातेलीमध्ये पाणी टाकायची आणि त्याच्यावर एक दुसरी पातेली ठेवून मग त्याच्याने जे आहे ते असं गरम करायची. मग ते गार झाल्यानंतर परत वॅक्स करता करता जे आहे ते उठून गॅस गरम करून मग ते पुन्हा जे आहे ते तापवावं लागायचं. असं पूर्ण हाताचं पायाचं करायचं म्हणलं ना तर ते तरी 10-12 वेळा तरी उठावं लागायचं, कारण ते लवकर गार व्हायला लागतं. असं म्हणून मी विचार केला की हे एकदाचं मागवून घेते, म्हणजे एकदाची अशी वायर लावली की आपण ऑन ऑफ जे आहे ते बसूनच करून घेऊ शकतो. सो हे गरम होतंय की नाही मी आता चेक करते आणि जर व्यवस्थित चालत असेल हे आज जमलं तर मी वॅक्स करण्याचा प्रयत्न करेल, मग तुम्हाला दाखवेल पण. पण मला असं वाटतंय की हे पूर्ण जो सेट आहे तो चांगल्या रिझनेबल प्राईसमध्ये मिळालेला आहे. याची जी लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेक करून घ्या किंवा मी प्रोडक्ट टॅग करून देते. पण मला असं वाटतंय की एक चांगलं अफोर्डेबल प्राईसमध्ये हे सगळं जे आहे ते मला मिळालेलं आहे. बाकी यूज करेल तेव्हा मी तुम्हाला याचा जो आहे जसा रिव्ह्यू जो आहे तुम्ही देईलच, पण सध्या तरी मला असं वाटते की चांगलं आहे आणि चालू पण होतं. तसं तर मी ठरवलं होतं की दुपारी जे आहे ती मी वॅक्स करूनच घेणार आहे, कारण नवीन नवीन मशीन आलं आहे म्हटल्यावर आज जी उत्सुकता आहे मला ती उद्या राहणार नाही. उद्या काही ना काही एक्सक्युजेस येतील आणि कामं तर नेहमीच असतात आपले. पण तरी म्हटलं एकदा चालू तरी करून बघूया की तापतंय की नाही म्हणून, आणि तुम्हालाही सांगायला मला बरं होईल. सो मी तेच चालू करून ठेवलं होतं आणि म्हटलं आता पराठा आमच्याही जेवणासाठी जो होता तो बनवून घ्यायचा होता. घरातली सगळी कामं माझी झाली आहेत, फक्त आता दुपारचं जेवण बनवायचं आहे आणि भांडी कुंडी तेवढे निघतील तेवढेच फक्त. मग त्याच्यानंतर मग पूर्ण दिवस जो आहे तो निवांत आहे आणि त्या हिशोबानेच मी सगळी कामं आवरून घेतली, जेणेकरून दुपारचा तो 1-1.5 तास मला लागेल waxing साठी. तो वेळ जो आहे तो मला असं वाटणार नाही की अरे आपली दुसरी कामं जी आहेत ती राहून गेले वगैरे असं. सो मी साईड बाय साईड दोघं कामं चालले माझे, त्याला चेक करणं पण आणि पराठ्याचं प्रिपरेशन पण.
तर जवळजवळ फक्त 15 म्हणजे 12 ते 15 सेकंड झाले असतील आणि तेवढ्या ह्याच्यातच हे लगेच तापायला लागलं होतं. सो म्हणजे मशीन तर वर्क करतं आहे. आता वॅक्स करताना अजून पुढची मी तुम्हाला जे आहे ते पूर्ण रिव्ह्यू देते की कसं काय मला युजफुल वाटते की नाही म्हणून. पण सध्या ते गरम होत होतं, त्यामुळे चालू तर आहे ते, नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की अशा छोट्या मोठ्या इलेक्ट्रॉनिकच्या काही वस्तू असल्या ना की त्या म्हणजे बंद असतात, चालूच होत नाही वगैरे असं. तसं मीशोवरून सगळ्याच गोष्टी रिटर्न होऊन जातात, त्यामुळे टेन्शन नाही आहे. कुठलं तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स घ्या किंवा काहीही घ्या, त्यांचं सगळं रिटर्नची पॉलिसी असते, त्यामुळे तेवढं बरं पडतं. आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगते की म्हणजे खूप हार्ड वॉटर वगैरे आहे, त्यामुळे घरी RO वगैरे पण बसवलं ना तर बऱ्यापैकी ते जास्त दिवस जे आहे म्हणजे जास्त महिने टिकत नाही. 3-3.5 महिने खूप होतात आणि तेवढ्यात ते खराब होतं आणि पूर्ण किट जी आहे ती चेंज करावी लागते. त्यातल्या त्यात त्याचा TDS वगैरे पण खूप कमी जास्त होत असतो आणि मग आजारपण पण जरा जास्तच येतं, म्हणून आम्ही ट्राय करतो. तसं माझ्याकडे फिल्टर आहे, तुम्ही बघितलं असेल माझ्या ड्राय बाल्कनीमध्ये, पण तरी आम्ही ट्राय करतो की बाहेरूनच जे आहे ती कॅन भरून आणायची. आणि तो एक खूप मोठा स्ट्रगल आहे, म्हणजे हे व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळा दाखवता येत नाही आणि मला नाही वाटत की मी जास्त वेळा शेअर केलं आहे, पण प्रत्येक वेळा जे आहे ना कॅल्क्युलेशन असतं. आता दही नव्हती माझ्याकडे आणि यांना म्हटलं मस्त आपण दही आणि पराठा असं नॉर्मल जेवण करूया छान. मग ते जाणार होते दही आणण्यासाठी आणि मग तेवढ्यात लक्षात आलं की आपल्याला पाण्याची कॅन पण भरून आणायची आहे. मग उद्याचं काम जे करायचं आहे ते आजच करून घेऊ. मग ती सगळी कॅन खाली करा आणि सगळ्या एक्स्ट्राच्या बॉटल्स ज्या आहेत त्या भरून ठेवाव्या लागतात. आणि अननेसेसरी किचनवर पण जो असतो तो बॉटलचा जो असतो ना म्हणजे तेवढा तिथे बॉटल्स ज्या असतात त्या जमा होतात, तेवढ्या बॉटल सांभाळून ठेवाव्या लागतात. सो हे सगळं आहे. आणि माहीत नाही आमच्याकडे कधी कॉर्पोरेशनचं पाणी येईल, म्हणजे बरेच प्रॉब्लेम आहेत. हा एक छोटा प्रॉब्लेम मी तुमच्यासोबत कधी शेअर नव्हता केलेला, तो एक केला की हा पण मागचा स्ट्रगल असतो आमचा. आणि म्हणजे केसांचा प्रॉब्लेम आहे, स्किनचा प्रॉब्लेम होतो, भांडे कितीही छान घासले तरीही एवढे त्याच्यावर ते क्षारच्या पाण्याचे डाग राहून जातात आणि बराच असा छोटा मोठा प्रॉब्लेम आहे. पण शेवटी काय करणार आपण, काही दुसरं करूही शकत नाही. पण चाललंय जसं चाललंय तसं. चला असो, इथे जे आहे मस्त आमचा पराठा रेडी झाला आहे आणि छान दहीसोबत खाणार आहोत. खरं तर माझ्या बाल्कनीमध्ये एवढी कामं आहेत ना करण्यासारखी, पण मला वेळ नसतो आणि त्यामुळे बरीच कामं पेंडिंग राहून जातात, जी खूप आधी करायला पाहिजे होती, ज्या कुंड्या आधी रिकाम्या करायला पाहिजे होत्या, झाडांकडे अजून थोडं लक्ष द्यायला पाहिजे होतं ना, त्याच्यासाठी वेळच एक्स्ट्राचा नसतो. जेवढं माझ्याकडून दिलं जातं तेवढं जे आहे ते म्हणजे आहे ठीक आहे, व्यवस्थित मेंटेन होतं आहे. पण बऱ्याच अशा बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या मला करायला पाहिजे, पण वेळेअभावी काही करता येत नाही. हे एक झाड ना कधीपासून म्हणजे मला दिसते की तिचे एक एक करून सगळे पत्ते गळून गेलेले. त्याला फायकस म्हणतात I think, त्याचं बोन्झाय पण बनतं. मोठे मोठे झाडंही असे गार्डन वगैरेमध्ये लावलेले असतात. आणि म्हणजे खूप पूर्वी जशी गार्डनिंग मी सुरू केली होती ना तेव्हा ते झाड मी आणलेलं होतं, 10 रुपयामध्येच आणलं होतं. छान होतं, मुंबई वगैरे सगळं आमच्यासोबत फिरलं ते, पण आता माहीत नाही अचानक त्याचे सगळेच पत्ते गळून गेलेत.
तर आता म्हटलं चला तेही कुंडी खाली करून घेऊया. आणि हे काही दिवसापूर्वी याच्यामध्ये मी 2-4 कटिंग्स लावलेल्या होत्या टँगल हार्टच्या, त्या इतक्या छान ग्रो होत होत्या. पण जे आहेत ना म्हणजे बऱ्याच वेळा कबुतरांचाही प्रॉब्लेम असतो, काही एखादा दाणा वगैरे काही पडलेला असलं की ते खूप येतात आणि मग ते पाडतात सगळं. त्यामुळेच ती कुंडी मी तुम्हाला दाखवत होती खराब झाली होती. काही जेट प्लांटच्या कटिंग पण मी लावल्या होत्या आणि तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामधून काही जास्त एवढ्या जगल्याच नाही त्या, कारण जेव्हा मी त्यांना लावलं होतं ना तेव्हा कंटिन्युअस पाऊस चालू होता, त्यामुळे पाणी वगैरे काही त्याचं जे होतं ना ते म्हणजे संपतच नव्हतं. कुंडी खूप गजगजीत होती, त्यामुळे त्या जगल्या नाही. आता म्हटलं बघूयात वेळ मिळाला तर लावते थोडं अजून 2-4 कुंड्यांमध्ये कटिंग. पण जे 1-2 झाडं आणले होते जेटची, त्यांची जेव्हा प्रुनिंग केली होती ना त्याच्यामध्येच ज्या लावल्या होत्या मी त्याच कुंडीमध्ये, तर ते त्यांनी सर्वाईव्ह केलेलं आहे. हे बघा इकडे पण अजून काही छोट्या मोठ्या कुंड्यांमध्ये लावलं आहे मी. एखाद दोन कटिंग जी आहे ती छान ग्रो झाली आहे, पण बाकीच्या ज्या आहेत त्या काही म्हणजे खराब झाल्या आहेत त्या. पण एक्सपिरियन्स येतो हळूहळू आपल्याला की कसं काय जे आहे आपण जे आहे ते कटिंग्स लावल्या पाहिजे. सो यावेळेस एक्सपिरियन्स घेतलेला आहे बऱ्यापैकी, बघूयात पुढच्या वेळेस लावेल अजून. आणि बाकीची सगळी झाडं तर तुम्ही बघतच आहात, छान मस्त फ्लावरिंग होते. आज पियाचा जरा मूड ऑफ आहे. कशासाठी ऑफ आहे? आता तिला ॲक्च्युली आज ट्युशनला जायचं नव्हतं. का जायचं नव्हतं?
मम्मा, असं कसं होईल? मी स्कूलमध्ये स्टडी करते, ट्युशनला जाऊन स्टडी करते. मला टाइम पण तर पाहिजे. मी मोबाईल बघेल, मी टीव्ही बघेल, मी क्राफ्ट करेल, हे मला करायला टाइमच नाही भेटत.
काय नाही भेटत तसं ते संदला कलायचं.
नाही, सॅटर्डेला सकाळी ट्युशन आमचे.
रोज पिया स्कूलमधून आली की तिचं सगळ्यात आधी एक वाक्य असतं, काही नाही हा मम्मा की मी तुला मिस केलं की मम्मा लव्ह you, असं काहीच नाही बोलत पिया. पहिले पिया असं बोलायची, पण आता घरी आल्या आल्या पियाचं पहिले एक सेंटेन्स असतं, ते म्हणजे असं असतं की मम्मा आज मी नाही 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 पहिले तू असं बोलत होती की मला 10 मिनिट नाही जायचं, 15 मिनिट उशिरा जायचं आहे, आणि आता तू असं आज डायरेक्ट इथपर्यंत येऊन पोचली की मम्मा मला ट्युशनला नाही जायचं आहे.
मला ट्युशनला
आणि घरी राहून काय करायचं आहे मॅडमांना?
TV, mobile, craft, drawing.
ते TV, mobile, craft हे सगळं मोबाईलमध्ये जाऊन फसणार आहे. तू तिथे बघशील, 4 तास स्क्रोलिंग करत बसशील. आता एक्झाम येत आहे ना, सगळ्याच बच्चोंची एक्झाम येतात.
28ला आहे, आज 16 आहे.
तुला सगळं येतं आहे, EVSचं सगळं येतं आहे. असं बघून वाटलं पाहिजे ना कोणाला तरी की अरे पिया ट्युशनला जाते, स्कूलला जाते, किती स्टडी करते. मग तुला पण <laughs> तुला बघून वाटलं पाहिजे की नाही नाही आपण पण स्टडी करूया आता असं.
ओका.
केवढं ओझं आहे बाई. आणि मी पकडते. फायनली पिया चाललेली आहे मस्त ट्युशनला आणि आता 2 तास मला मस्त रिलॅक्स.
2 तास नाही, टाइम कमी.
दीड तास उद्यापासून की आजपासून?
आज.
ठीक आहे, चला. पियाचं जे काही वेळेबद्दलचं मत होतं ना, त्यावर तुमचं काय मत आहे मला नक्की कमेंटमधून सांगा. पण कसं आहे ना, बिझी शेड्यूल असलं ना की बरं असतं, नाहीतर मग काय TV, mobile हे सगळं आपण रात्र दिवस बघतच असतो. पण आता तिला बिझी करून दिलं आहे, त्यामुळे मलाही वेळ मिळतो आहे आणि तिचंही अभ्यासाचं टेन्शन नसतं महत्त्वाचं म्हणजे, आणि त्याचा जो रिझल्ट आहे तो एक्झाममध्ये दिसेलच. चला असो, सकाळी तर मी सगळं पटपट आवरलं होतं, पण पिया येईपर्यंत काही खरंच मला वेळ मिळाला नाही. मी सगळी व्हिडिओची कामं आवरून घेतली. म्हटलं पिया ट्युशनला गेली ना की मग तेव्हा ते 2 तास माझ्याकडे असतील आणि तेव्हा आपण करूया. आणि ठरल्याप्रमाणे मी तिला ट्युशनला सोडून आली आणि आता म्हटलं चला सुरुवात करूयात मस्त. प्रॉब्लेम काय ना याच्यामध्ये, म्हणजे आता समजा हा माझ्याकडे पूर्ण डब्बा आहे, हा डब्बाच्या डब्बा मी याच्यामध्ये टाकला पाहिजे आणि आपण त्याला नंतर जे आहे जसंच तसं यूज करून नंतर त्याला झाकण दिलं आहे वरून, जसं मिक्सरच्या भांड्याला झाकण असतं तसं आहे, तर ते आपण तसंच्या तसं ठेवून देऊ शकतो. माझ्यासाठी पहिल्यांदा आहे, कदाचित तुम्हाला ऐकताना असंही वाटेल की अरे ही असं काय सांगते, पण मला हे नंतर यूज केल्यानंतर कळलं. मी खूपच कमी क्वांटिटीमध्ये टाकलं होतं म्हणून त्या स्पॅच्युलामध्ये ना जास्त येत पण नव्हतं ते. पण ठीक आहे, मी नंतर त्यामध्ये ॲड केलं आणि नंतर मी डिसाईड केलं आहे आता की पूर्ण बॉटलच जे म्हणजे डब्बा आहे तो त्यामध्ये ओतून ठेवायचा आणि तसंच्या तसं व्यवस्थित कुठेतरी कपाटात ठेवून द्यायचं. राहिला मशीनबद्दलचा रिव्ह्यू, तर मी पूर्ण हातांचं आणि पायांचं वॅक्स केलेलं आहे. मला खूप छान वाटलं, म्हणजे नाहीतर मला खूप वेळा उठावं लागायचं. आणि यासोबत मिळालेले ह्या दोघंही हॉट वॅक्स आहेत ना, म्हणजे मी तर त्यातलं फक्त चारकोलवालाच यूज केलं, पण छान आहे, त्याचा रिझल्ट खूप छान मिळाला हातावर. आणि तुम्हाला जर वॅक्स जमत नसेल ना तर सरळ म्हणजे ज्या दिशेने आपले केस असे झोपलेले असतात ना त्या दिशेने लावायचं आणि त्याच्या विरुद्ध दिशेने ती जी स्ट्रिप्स असते ती खेचून घ्यायची, एवढंच असतं. बाकी 1-2 वेळा प्रॅक्टिस केली की आपल्याला सगळं जमायला लागतं. ओके, सो मला तरी असं वाटतंय की जेवढ्या कॉस्टमध्ये मी हे मशीन, स्ट्रिप्स आणि एव्हरीथिंग मला मिळालेलं आहे ना, मला तरी वाटतंय की खूप चांगलं जे आहे मला हे म्हणजे चांगल्या भावात मिळालेलं आहे. आणि याच्या स्ट्रिप्स पण छान आहे, नाहीतर मी एकदा विकत आणल्या होत्या स्ट्रिप्स, मी खरंच सांगते त्याच्याने काहीच केस निघत नव्हते. याच्या स्ट्रिप्स पण छान जाड आहेत. सो मी प्रोडक्ट सांगितल्याप्रमाणे टॅग आणि डिस्क्रिप्शनसुद्धा दिलेलं आहे. सो मी 1.5 तास मला लागले हाताचा आणि पायाचा वॅक्स करून घेण्यासाठी. आता जरी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवताना उभं राहूनच सगळं केलं होतं, पण नंतर मी निवांत छान खाली बसून वायर वगैरे वाढवून जे आहे ते बसली होती. आणि पहिल्यांदा असा एक्सपिरियन्स आला मला की मी इतकं निवांत छान एकाच ठिकाणी बसून जे आहे ते पूर्ण वॅक्स केलं, नाही तर मला पुन्हा पुन्हा उठावं लागतं मी जेव्हा गॅसवर गरम करायचं असतं तेव्हा. सो छान एक्सपिरियन्स आला आणि आता पुढच्या वेळेस खूप जास्त केसांची वाढ होईपर्यंत थांबायची गरज नाही, कारण काम जरा सोपं झालं आहे त्यामुळे. चहा ठेवली होती मी लगेच आणि म्हटलं चला मस्त हात वगैरे सगळे वॉश केल्यानंतर छान मॉइश्चरायझर लावून घेतलं. आणि खूप दिवसानंतर जेव्हा आपण वॅक्स करतो ना, इतकं छान वाटतं, हातही इतके सॉफ्ट वाटायला लागतात आपल्याला. आणि मग ते म्हणतात ना, असं स्वतःचं स्वतःवर प्रेम जे आहे ते व्हायला लागतं, तशा पद्धतीने होतं. म्हटलं चला मस्त तयारी वगैरे करूया, तोवर चहा होईल आणि चहा घेतली की मग लगेच पियाला पण मला घ्यायला जायचं होतं.
आज मला मस्त एक छान वॅक्सचं मशीन मिळालं. याच्याने माझं फ्युचरमधलं काम थोडं सोपं झालेलं आहे. सोबत पियाचा एक कन्सर्न पण होता की तिला टाईमच मिळत नाही TV आणि मोबाईलसाठी. यावर मी नक्कीच विचार करणार आहे. आणि ह्या दोन मोठ्या मोठ्या गोष्टींसोबत जे आहे आणि माझ्या चहाच्या कपासोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंटमधून सांगाल आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.